तर नमस्कार मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. तर आज आपण नंबर 1पासून नंबर 9चे मोठे व्हिडिओ बघू की नंबर 1चा आवडता कलर कुठला आहे, त्यांनी कुठल्या गाडी घ्यायला हवी, कुठला कलर त्यांच्यासाठी चांगला आहे, त्यांचा नंबर्स कुठले चांगले आहेत, त्यांचा सकारात्मक स्वभाव कसा आहे, निगेटिव्ह स्वभाव कसा आहे आणि मग या गोष्टीला कंट्रोल कसं करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर एक लक्षात ठेवा की नंबर 1 जो आहे तो खूप शक्तिशाली आहे. नंबर 1 ह्याला सूर्याचं नाव दिलेलं आहे. सूर्य हा इतका कडक ग्रह आहे आणि इतका तेजस्वी आहे की आपण जेव्हा त्याला पाहायला जातो तेव्हा तुम्ही बघाल की बाकीचे तारे तुम्हाला आकाशात दिसणारच नाही, फक्त तोच दिसतो आणि त्यालासुद्धा आपण जास्त वेळ पाहू शकत नाही. जर तुम्ही त्याला पाहायला गेला तर डोळ्यातून पाणी येईल आणि डोळे पूर्णपणे बंद होतील. अशीच पॉवर असते नंबर 1, नंबर 10, नंबर 19 आणि नंबर 28. म्हणजे या तारखेला ज्या लोकांचा जन्म झाला आहे 1, 19, 10 आणि 28 या लोकांचा स्वभाव, यांचं नेचर, यांचा गुणधर्म, चांगले गुणधर्म हे ह्याच्यातच तुम्हाला पाहायला मिळतील. एकतर हे राजासारखे ॲटिट्यूड असतं या लोकांचं, अगदी राजासारखे असतात, मनाला वाटेल तशा पद्धतीने त्यांचं जगणं असतं. ऐश आराम करणारा राजा असं थोडक्यात म्हटलं जातं. त्याचबरोबर अतिशय हुशार असतात, तेजस्वी असतात. म्हणजे जसं म्हटलं सूर्याला बघता तुम्ही तर सूर्याला असं बघू शकत नाही आपण, इतका स्ट्रॉंग आणि पॉवर असते तशीच या लोकांमध्ये असते. तुम्ही बघाल तर खूप सारे लोक, एक नंबरची जी लोकं आहेत ती रतन टाटा, धीरूभाई अंबानी, परत इलॉन मस्क, इंदिरा गांधी, हे सगळे एक नंबरचे, आपले मुकेश अंबानी, हे सगळे एक नंबरचे लोक आहेत. पर्सनॅलिटी बघा, हिंमत बघा, सत्ता बघा, पैसा बघा, ह्या सगळ्या गोष्टी यांच्याकडे असतात. आता काही लोकं म्हणतील आम्हीसुद्धा नंबर 1मध्ये आहोत, पण आमच्या लाईफमध्ये त्या गोष्टी नाही आहेत. आहेत तुमच्या लाईफमध्ये, पण तुम्ही स्वतःला समजून घ्या की तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की नंबर 1मध्ये स्वाभिमान खूप आहे. कुठलीही गोष्ट करायला घेतली तर त्यांना पहिल्या नंबरवर जायची फार हौस असते. मग ते काहीही असू देत, मला पॉवर हवी हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यासाठी ते खूप शक्तिशाली असतात, कठोर परिश्रम करतात, ते मिळवण्याची हिंमत बाळगतात आणि ते मिळवण्यासाठी अतिशय प्रयत्नशील असतात. हा सकारात्मक भाग आहे त्यांचा आणि तो खूप छान आहे. कुठलीही गोष्ट हवी म्हणजे हवी आणि राजासारखे ॲटिट्यूड असतं, त्यामुळे नेहमी मी पुढे आणि माझ्या पाठीमागे सगळेजण असावेत असं त्यांना नेहमी वाटतं. त्याचबरोबर एक नकारात्मक आहे की कधीकधी ना इगो आणि हट्टीपणामध्ये अडकलेले असतात. म्हणजे अहंकार येतो कधीकधी, मी सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ, पण कधीकधी काही गोष्टींसाठी डाऊन होणं पण गरजेचं असतं परिस्थितीनुसार, हे तुम्हाला कळायला हवं. कधीकधी हट्ट तुमचा इतका होतो की तुम्ही हट्टीपणा इतका करतात की समोरच्याला समजूनच घेत नाही. दुसरी गोष्ट अशी होते तो एक नंबरमध्ये की कमीपणा कुठेच करत नाहीत. मग कधी कधी काय होतं की मग कमीपणा करायला गेले तर मग स्वतःला त्रास करून घेतात, डिप्रेशनमध्ये जाणं, चिडचिड करणं, ह्या गोष्टी तुमच्यामध्ये होतात. त्यामुळे या गोष्टी जर तुम्ही बॅलन्स कराल तरी होतं, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाता तर तुमच्या आजूबाजूला जर कोणी 1, 10, 19, 28 नंबरची लोकं असतील तर ह्यांना ना तुम्ही डॉमिनेट नाही करू शकत. एकतर खूप हुशार असतात, शक्तिशाली. तुमच्या आजूबाजूला जर कोणी 1 नंबरचं व्यक्ती असेल, 1, 19, 28 आणि 10 ह्याच्यामध्ये, ह्या लोकांना तुम्ही डॉमिनेट करू शकत नाही, कारण ना ही लोकं तुम्हाला डॉमिनेट करतील. जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा असाल आणि तुम्हाला कळत असेल की माझ्या बाजूला कोणी 1 नंबरचं आहे किंवा तुमचा बॉसच 1 नंबरचा आहे, तर पहिलं तर 1 नंबरची लोकं ही बॉस तिथपर्यंत पोहोचतातच. त्यामुळं तुम्ही बघाल की मोस्ट ऑफ the time तुम्ही 1, 10, 19, 28 ही बॉस लेवललाच असतात, मॅनेजर बॉस तुमचे असतात, त्याचे बर्थडे तसेच असतात, ती लोकं तिथपर्यंत पोहोचलेली असतात, कारण त्यांना नंबर 1ला राहायची आवड असते. आणि जर तुमच्या आजूबाजूलासुद्धा कदाचित तशी लोकं असतील तर ह्या लोकांना डील करताना फार प्रेमानं करावं लागतं. प्रत्येक गोष्ट सांगताना सकारात्मक आणि निगेटिव्ह या दोन्ही गोष्टी तुम्ही जेव्हा त्यांना सांगाल तेव्हा अतिशय व्यवस्थित तुम्हाला कळेल. घरामध्ये कोणी मुलं असतील तर एक लक्षात द्या, ह्यांना ना तुम्ही मारून किंवा हट्टपणा करून तुम्ही जर गोष्टी शिकवायला जाल तर ते तसं होत नाही. त्यांना फार समजावून गोष्टी सांगाव्या लागतात, प्रेमाने समजावून लागतात, तर सगळ्या गोष्टी नीट होतात. त्याचबरोबर 1 नंबरच्या लोकांमध्ये एक मी तुम्हाला एक खूप चांगली गोष्ट सांगेन की ह्यांच्यामध्ये इतकं पावर आणि लक असतं की ह्या लोकांच्या हातामध्ये तुम्ही कुठलंही काम द्याल ते तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह करून देतील, ही शक्ती त्यांच्यामध्ये असते. या लोकांनी शक्यतो आळसपणा जास्त केला तर तुम्हाला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे सकाळी लवकर उठणे, सूर्यनमस्कार करणे, गायत्री मंत्र म्हणणे, आदित्य स्तोत्र म्हणणे, हे सगळं करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की तुमचा लकी कलर कुठला आहे, तर लकी कलर तुम्ही म्हणाल की रेड रिलेटेड थोडेसे शेड असतात ना, ते तुमच्यासाठी फार चांगले असतात, किंवा गोल्डन, थोडासा येलोइश, हे कलर तुमच्यासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे तुम्ही या रिलेटेड गाडी म्हणा किंवा या रिलेटेड पर्स म्हणा, या गोष्टी तुम्ही जर कॅरी केल्या किंवा कपडे जर तुम्ही घातले तर तुमच्यासाठी फार लकी असतं. घर घेताना जर तुम्ही म्हणालात तर तुमचं जर बर्थडे 1, 10, 19, 28 आहे तर त्या घराची बेरीज तुमची 1 नंबर आली ना तर तुम्हाला अजून पॉवर मिळते त्या घराकडून. अजून तुम्ही लक्झरी किंवा अजून तुम्ही घर अजून घेऊ शकता, प्रॉपर्टी बनवू शकता. त्यामुळे तुमच्यासाठी तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की तुमचा आता अनलकी नंबर काय आहे, तर तुमच्याशी सगळ्यात वाईट ज्या लोकांशी पडतो तो म्हणजे नंबर 8 आणि नंबर 4 आहे. नंबर 6सुद्धा आहे, पण पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगेन 8, 4 आणि 6 या लोकांशी तुमचं ना पटकन पटणार नाही किंवा काही गोष्टी अशा होतील की तुम्हाला त्रासदायक होतील. या लोकांशी तुमचं मग भांडण होण्याची शक्यता असते. आणि तुमची लक्की बाकीचे तर सगळे चांगले आहेत नंबर, जसा मंगळ आहे तो तुमचा मित्र आहे, बुध आहे, गुरु आहे, त्याचबरोबर चंद्र, ह्या सगळ्या हे तुमच्यासाठी चांगले आहेत. पण स्पेशली हे नंबर तुमच्यासाठी निगेटिव्ह आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की सगळ्यात छान नंबरमध्ये सगळ्यात बेस्ट नंबर 1, 10, 19, 28मध्ये पण सगळ्यात बेस्ट नंबर जो आहे तो म्हणजे 19 नंबर. 19 नंबरमध्ये जबरदस्त पॉवर आहे. ज्यांची बर्थडे डेट 19 आहे, they are very very powerful. 1 म्हणजे सूर्याचा नंबर आहे, 9 नंबर हा मंगळाचा आहे, त्यामुळे हा सगळ्यात बेस्ट तारीख मानली जाते. इंदिरा गांधी पण तुम्ही बघाल, मुकेश अंबानीसुद्धा बघाल, बेस्ट आहेत. त्याचबरोबर दुसरी लकी तारीख असते ती 28 असते, खूप तीही चांगली आहे. तुम्ही इलॉन मस्क बघाल, रतन टाटा बघाल, हे सुद्धा नंबर खूप चांगले मानले जातात. आणि त्यानंतर 10 आणि 1 असे नंबर खूप पॉवरफुल मानले जातात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही स्वतःला समजून घ्याल, स्वतःच्या गोष्टी चांगल्या कराल, तर 1 नंबरची लोकं सगळ्यात पॉवरफुल असल्याकारणाने आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी अचीव करू शकतात. समजून घ्या आपल्या नंबरना, समजून घ्या आपल्या नेचरला. तुम्हाला कळतंय की मी इथं, तुम्हाला जाणवतं की आपण कठोरपणा करतोय, कडकपणा करतोय, तर कधी कधी काही ठिकाणी कमीपणा नाही म्हणणार मी, पण अंडरस्टँडिंग करून जर तुम्ही सिच्युएशन हँडल कराल तर खूप बेटर होईल. स्पेशली जे आई वडील आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपली मुलं अशी आहेत, तर त्या मुलांना हँडल करणं फार गरजेचं आहे. तुम्ही मारणार आणि तुम्ही त्याला त्रास देणार मुलांना की हेच कर तेच कर, तर एक लक्षात घ्या, पहिला तर तुम्ही you are very lucky, तुमची मुलं या तारखेला जन्माला आलेली आहेत, एक राजा राणीसारखी मुलं जन्माला आलेली आहेत. त्यामुळे मुलांना हँडल करताना ना त्यांच्या पद्धतीने हँडल करा. त्यांना हँडल करणं, त्यांना जबरदस्तीने काही गोष्टी तुम्ही करू शकत नाही आहे. त्यांच्या प्रेमाने तुम्ही ज्या गोष्टी सांगाल त्या सगळ्या गोष्टी होतील. एक मात्र नक्की आहे की तुमची जे कोणी 1, 10, 19, 28 आहे ती लोकं पॉवरसाठीच बसलेली आहेत आणि तुम्हाला हा खूप चांगला नंबर मिळाला आहे कारण तुम्ही पॉवरफुल आहात. त्या पॉवरचा उपयोग करा, आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी अचीव करा. Best of luck.